सांगली हरिपूर रोडवरील पाटणे प्लॉट येथे समस्त शिवभक्तांनी लावलेला भगवा ध्वज महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने आज दुपारी हटवला. यामुळे काही वेळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. ध्वज हटवल्याचे समजताच सर्व शिवभक्तांनी घटनास्थळी गर्दी केली. माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, उर्मिलाताई बेलवलकर, माजी नगरसेवक अभिजित भोसले, दिगंबर साळुंके, नाना भोसले, सूरज काळेकर यांच्यासह अनेक शिवभक्तांनी घटनास्थळी धाव घेतली. माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांनी संबंधित ठिकाणी पुन्हा भगवा ध्वज फडकवण्याचा शब्द समस्त शिवभक्तांना दिला आहे.
आलेलो आहोत. त्या ठिकाणी दोन हजार सोळा पासून दोन हजार तेवीस पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतीक असलेला हा भगवा ध्वज या ठिकाणी फडकत होता आणि आदरानं या लोकांनी या ठिकाणी हा ध्वज उड लावला होता. हा ध्वज लावत असताना याचं मुख्य कारण असं होतं की या परिसरामध्ये आजूबाजूला गल्ल्या असल्यामुळं जाताना लोकांना दिशा कळावी हा मुख्य उद्देश होता. आणि गेली जवळपास सात वर्ष, सहा सात वर्ष हा झेंडा या ठिकाणी होता. सहा महिन्यापूर्वी एक व्यक्ती दारू पिऊन येऊन याला धडकला आणि त्यामुळं या, या ठिकाणी हा झेंडा काढला गेला होता. या इथल्या सब तमाम शिवभक्तांची अशी इच्छा होती पुन्हा एकदा हा भगवा ध्वज या ठिकाणी लागला गेला पाहिजे. आणि मागच्या पुराचा जो अनुभव आहे दोन हजार एकोणीस असू देत, दोन हजार एकवीस असू देत, ज्या वेळेला जहाजं या ठिकाणी येत होती, होड्या या ठिकाणी येत होत्या, ट्रॅक्टर येत होते, त्यावेळेला हाच झेंड्यानी दिशा दर्शकाचं काम केलेलं आहे, दिशा दाखवायचं काम केलेलं आहे. आता महापुराची परिस्थिती निर्माण होत चालली होती म्हणून इथल्या सर्व तमाम शिवभक्तांनी या ठिकाणी रात्री झेंडा लावला गेला. परंतु महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी येऊन हा ध्वज या लोकांना न सांगता काढण्यात आला, जबरदस्तीने काढण्यात आला आणि यांच्या लोकांच्या मनामध्ये संतापाची भावना निर्माण झाली होती. या लोकांचे फोन मला आले, तात्काळ या ठिकाणी आलेले असता या ठिकाणचे नगरसेवक, पक्षाचे अनेक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत, शिवभक्त जमलेलो आहोत. आणि तो ध्वज जो आमच्या पोलीस प्रशासनाकडे होता, तो महापालिकेकडे होता, नंतर पोलीस प्रशासनाकडे गेला, परंतु तो ध्वज आज तेवढ्याच पावित्र्य राखून आम्ही परत मिळवलेला आहे. मी इथल्या तमाम शिवभक्तांना शब्द देते की या ठिकाणी परवानगी काढून आपण हा भगवा ध्वज डौलाने या ठिकाणी फडकवूया.
शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की.
आणि आणि तुम्ही ज्या एकजुटीची दर्शन दर्शन दाखवलेलं आहे त्या दर्शनाबद्दल तुमचं मी अभिनंदन करते. ज्यावेळी अन्याय होईल, ज्यावेळी अडचण येईल, त्यावेळी एकत्र आलं पाहिजे. एकीचं बळ हे फार मोठं असतं, ते तुम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे. पुन्हा एकदा तुमचं मी या ठिकाणी अभिनंदन.
हर हर.